श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वयंपाकघर हे घरातील सर्वात महत्त्वाचे ठिकाण मानले जाते, कारण ते अन्न, आरोग्य आणि समृद्धीचे केंद्र असते. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेत आणि योग्य पद्धतीने स्वयंपाकघर बांधल्यास घरात संपत्ती, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. स्वयंपाकघराच्या संबंधित आपल्याला अनेक प्रकारचे नियम पाळायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जी महिला स्वयंपाक झाल्यानंतर आपली गॅस किंवा शेगडी जी असते तर ती लगेच धुवून काढते किंवा लगेच स्वच्छ करते, त्या घरामध्ये नक्की काय घडतं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, कारण अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आपण म्हणतो की खूप मी कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, तर त्या कष्टाचं, उपायाचं आणि सेवेचं फळ मला मिळत नाही, कारण ह्याच ज्या चुका असतात त्या आपल्याकडनं होतात आणि त्यामुळे काय होतं तर केलेल्या सेवेचा आणि केलेल्या उपायांचा आपल्याला फळ मिळत नाही. कारण आपल्या घराचं स्वयंपाकघर हे आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो. दिवसभरामध्ये एकदा तरी 33 कोटी देवी देवता हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये येत असतात आणि तिथे निवास करत असतात. त्यामुळे आपलं घर स्वच्छ असणं, स्वयंपाकघर नीटनेटकं असणं हे खूप महत्त्वाचं असतं. स्वयंपाकघरामध्ये चुकूनही आपल्याला खरकाटी भांडी किंवा अन्न जे आहे तर ते तसंच ठेवायचं नाही. वेळच्या वेळी सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या स्वच्छ करायच्या असतात. जाळे जळमाटे जर स्वयंपाकघरामध्ये झाले तर व्यवस्थितपणे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. अन्न हे जीवनाचा आधार असल्याने स्वयंपाकघराला अन्नागार आणि गृहलक्ष्मीचे स्थान म्हटले जाते. योग्य दिशेत स्वयंपाकघर असल्यास घरात शांती, आरोग्य आणि आनंद टिकून राहतो. चुकीच्या दिशेत स्वयंपाकघर असल्यास घरातील सदस्यांमध्ये वाद, रोग, आर्थिक अडचणी वाढू शकतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे अग्नितत्वाशी संबंधित असल्यामुळे दिशा आणि व्यवस्थेचा विशेष विचार करावा लागतो. स्वयंपाकघराचे वास्तुनियम. स्वयंपाकघराची दिशा ही नेमकी कोणती असायला पाहिजे? ईशान्य दिशा आपल्याला टाळायची असते. ही ईशान्य दिशा जलतत्वाच्या दिशा असल्याने अग्नीचा प्रभाव वाईट होतो. आग्नेय दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते, कारण ती अग्निदेवाची दिशा आहे. दक्षिण किंवा उत्तर पश्चिम दिशा ही पर्याय म्हणून वापरू शकता. गॅस म्हणजे स्टोव्हची जागा ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये नेमकी कुठे असायला पाहिजे? गॅस किंवा चूल आग्नेय कोपऱ्यात ठेवावी. स्वयंपाकघरात व्यक्तीचे तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे. उत्तर किंवा पश्चिम दिशेला तोंड करून स्वयंपाक करणे अतिशय उत्तम असते, पण दक्षिण दिशेला चुकूनही तोंड करून स्वयंपाक करू नये. पाण्याची आणि नळाची जागा नेमकी कुठे असायला पाहिजे? पाणी ठेवण्याचे भांडे, सिंक किंवा नळ ईशान्य किंवा उत्तरेकडे असावा. अग्नी म्हणजेच गॅस आणि पाणी म्हणजे सिंक एकदम शेजारी ठेवू नयेत, मध्ये थोडे अंतर ठेवावे. फ्रीज, मायक्रोवेव्ह, मिक्सर इत्यादी वस्तू हे सर्व उपकरणे दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावेत. उत्तरेकडे जड उपकरणे ठेवू नयेत.
अन्नधान्याचे डबे, मसाले, भांडी दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवावीत. रिकामे भांडे ठेवू नयेत, ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. स्वयंपाकघरात पूर्व दिशेला खिडकी किंवा एक्झॉस्ट फॅन असावा. स्वच्छ हवा आणि प्रकाश मिळणे आवश्यक आहे, त्यामुळे ऊर्जा सकारात्मकपणे आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. स्वयंपाकघरात फिकट लाल, नारंगी, पिवळा किंवा हिरवा रंग शुभ मानला जातो. काळा किंवा गडद रंग, निळा रंग हा चुकूनही वापरू नये. रोज सकाळी स्वयंपाकघर सुरू करण्यापूर्वी गायत्री मंत्र किंवा अन्नपूर्णा देवीचे स्मरण करावे. स्वयंपाकघर सदैव स्वच्छ, सुवासिक आणि उज्ज्वल ठेवावे. स्वयंपाकघरातील शेगडी म्हणजेच गॅस स्टोव्ह हे वास्तुशास्त्रात महत्त्वाचे स्थान आहे, कारण ती अग्नितत्वाचे प्रतीक आहे. अग्नितत्व योग्य दिशेत असेल तर घरात आरोग्य, समृद्धी आणि समाधान टिकते. पण चुकीच्या दिशेत असल्यास वाद, अस्वस्थता आणि आर्थिक त्रास होऊ शकतो. शेगडी संबंधित काही वास्तुशास्त्रीय नियमसुद्धा आपल्याला सांगण्यात येतात. स्त्रियांनी किंवा पुरुषांनी पूर्व दिशेला तोंड करून स्वयंपाक करणे सर्वाधिक उत्तम मानले जाते. पर्याय म्हणून तुम्ही पश्चिम दिशेला तोंड करूनही स्वयंपाक करू शकता, पण दक्षिण दिशा ही शक्यतो टाळायची असते. शेगडी नेहमी कमऱ्या एवढ्या उंचीवर असावी. शेगडीच्या आजूबाजूला किमान 1 ते 1.5 फूट जागा मोकळी ठेवावी, जेणेकरून ऊर्जा प्रवाह चांगला राहतो. शेगडी थेट भिंतीला लावून ठेवू नये. शेगडी आणि पाण्याचा नळ, सिंक, वॉटर प्युरिफायर यांच्यामध्ये किमान 2 ते 3 फुटापर्यंत अंतर असावे, कारण अग्नी आणि जल हे एकमेकांचे विरुद्ध तत्व आहेत. दोन्ही जवळ असल्यास मतभेद आणि आरोग्य समस्या वाढत असतात. 2 बर्नरची शेगडी सर्वाधिक उत्तम मानली जाते, ती द्वैत्व संतुलन दर्शवते. 3 बर्नर चालतील, पण 4 बर्नरची शेगडी शक्यतो का टाळावी, कारण ती असंतुलन दर्शवते. शेगडी नेहमी स्वच्छ, चमकदार आणि अन्नाच्या अंशापासून मुक्त ठेवावी. वापरानंतर दररोज ती पुसून स्वच्छ करावी. शेगडी रिकामी ठेवू नये, दररोज थोडा वेळ तरी वापर करावा. सकाळी पहिल्यांदा शेगडी पेटवताना गायत्री मंत्र, अन्नपूर्णा स्तोत्र किंवा ओम अग्नये नमः म्हटल्यास शुभ ऊर्जा वाढते. शेगडीवर झाकण, भांडी किंवा रिकामे डबे ठेवून अशुभ मानले जाते. वापरात नसताना गॅस बंद ठेवावा आणि शेगडीवर कोणतीही वस्तू ठेवू नये. शेगडीच्या वर थेट बीम खांब नसावा. शेगडीच्या उजव्या बाजूला मसाले, डाव्या बाजूला पाणी ठेवावे. शेगडीच्या वर थेट पंखा नसावा, कारण त्यामुळे अग्नीची ऊर्जा विस्कळीत होत असते. आग्नेय दिशेतील स्वच्छ, प्रकाशमान, संतुलित शेगडी हेच घरातील सुख समृद्धीचे गुपित आहे. बघा, आपण जाणून घेणार आहोत की महिला काय करतात की स्वयंपाक झाला की लगेच आपली गॅसची जी शेगडी आहे तर ती स्वच्छ गरम असतानाच पुसून काढतात किंवा लगेच पाण्याने धुवून काढतात. पण हे असं करणं खूप चुकीचं आहे. आता हे आपल्याला का टाळायचं आहे, हे जर आपण केलं तर आपल्यावरती, आपल्या जीवनावरती याचे काय परिणाम पडतात ते सुद्धा आपण बघूया.
शेगडी गरम असतानाच धुणे का टाळावे? तर अग्नितत्वाचा इथे अपमान होतो. वास्तुशास्त्रानुसार शेगडी हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. गरम असताना पाणी टाकणे म्हणजे अग्नितत्वावर जलतत्वाचा प्रहार. हे तत्त्व विसंगत विरोधी आहे. त्यामुळे घरात ऊर्जेचा असंतुलन, वादविवाद आणि मानसिक ताण वाढू शकतो. अग्नितत्व सक्रिय असताना त्यावर पाणी टाकल्याने धूर, वाफ आणि उष्णता यांचा संघर्ष होतो. हा संघर्ष नकारात्मक ऊर्जा तयार करतो, जी स्वयंपाकघरातील शुभता कमी करते. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की गरम शेगडीवर पाणी टाकल्यास लक्ष्मी घरातून निघून जाते. तसेच अचानक तापमान बदलल्यामुळे शेगडीचे धातू खराब होतात, त्यामुळे धनाचा अपव्यय होतो. वाफेमुळे हात भाजण्याचा किंवा जळण्याचा धोका वाढतो. ही आरोग्यदृष्टीने अशुभ आहे. स्वयंपाकघरात पाच तत्वांपैकी पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. अग्नितत्व सर्वात बलवान असते. गरम शेगडीवर पाणी टाकल्याने अग्नीची ऊर्जा अचानक संपते, त्यामुळे प्राकृतिक ऊर्जा प्रवाह थांबतो. यामुळे घरातील सकारात्मक स्पंदने कमी होतात आणि थकवा, अस्वस्थता वाढते. स्वयंपाक संपल्यावर शेगडी पूर्ण थंड झाल्यावरच स्वच्छ करावी. स्वच्छ करताना थोडेसे कोमट पाणी आणि सुगंधी द्रव्य वापरल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. शेगडी स्वच्छ करताना ओम अग्नये नमः किंवा श्री ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करावा. शेगडी म्हणजे जिवंत अग्नी. जशी आपण देवाच्या ज्योतीवर पाणी टाकत नाही, तसेच गरम शेगडीवर पाणी टाकू नये. ती थंड झाल्यावर तिची स्वच्छता करणे अग्निदेवताला नम्रतेने कृतज्ञता व्यक्त करणे आहे. स्वयंपाकानंतर गरम शेगडीवर पाणी टाकणे म्हणजे अग्नितत्वाचा अपमान. शेगडी थंड झाल्यावरच स्वच्छ करावी. याने घरात समृद्धी, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तर अशा पद्धतीने आपल्याला जर तुम्ही शेगडीवरती पाणी लगेच टाकत असाल शेगडी गरम करत असतानाच, तर त्याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्या घरामध्ये आपल्याला जाणवतात. घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर ते होत असतात आणि आपण म्हणतो की कष्ट करते तरी घरामध्ये पैसा टिकत नाही. तर या सर्वमुळे काय होतं की घरामध्ये अनेक प्रकारचे संकट, दोष जे आहेत तर ते तयार होतात. तर ही गोष्ट जी आहे तर ती आपल्याला टाळायची आहे. तरच आपण केलेल्या संपूर्ण जे काही वास्तुशास्त्राचे नियम आहेत त्याचं पालन करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.